मंडळी, काल गुजरात अँटी टेररिस्ट स्क्वॉडनं मोठी कारवाई केली आहे. इस्लाम धर्मीय वक्ते mufti salman azhari याची काल घाटकोपरमधून उचलबांगडी करण्यात आली. काही दिवसांपूर्वी त्यानं गुजरातच्या जुनागडमध्ये दोन धर्मांमध्ये तेढ वाढेल असं प्रक्षोभक भाषण केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. पण त्याला ताब्यात घेतल्यानंतर मुस्लिम धर्मीय तरुणांनी घाटकोपर पोलीस स्टेशन बाहेर मोठा गोंधळ केल्यानं काही काळ तिथं तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी कशीबशी ती परिस्थिती नियंत्रणात आणली. पण हा मॅटर नेमका काय, तो इस्लाम अभ्यासक mufti salman azhari नेमका कोण, त्याच्यावर अँटी टेररिस्ट स्क्वॉडनं का कारवाई केली, सगळंच प्रकरण व्यवस्थित समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर सुरुवातीला हा maulana mufti salman azhari नेमका कोण ते थोडक्यात जाणून घेऊ. मौलाना मुफ्तीच्या ट्विटर हँडलवरून दिलेल्या माहितीनुसार तो इस्लामिक रिसर्च स्कॉलर आहे. तो जामिया रियाजुल जन्ना Al Aman education and welfare trust आणि दारुल अमान या संस्थेचा संस्थापक सुद्धा आहे. त्यानं कैरो येथील अल अझहर विद्यापीठातून शिक्षण घेतल्याचं सांगितलं जातं. मौलाना मुफ्ती हा इस्लाम विषयक अनेक सामाजिक धार्मिक कार्यात सक्रिय असतो आणि त्यामुळेच त्याची मुस्लिम समाजात खूप मोठी फॅन फॉलोईंग असल्याचं बोललं जातं. वेगवेगळ्या सोशल मीडियावर त्याच्या भाषणाच्या क्लिप्स व्हायरल होत असतात. सगळ्यांनी इस्लामच्या रस्त्यावर चाललं पाहिजे अशा आशयाची भाषणं तो मुस्लिम धर्मीय कार्यक्रमात करतो. त्याच्या समर्थकांनुसार तो इस्लाम धर्माचा मोठा अभ्यासक आहे आणि त्यामुळं त्याला त्यांच्या समाजात खूप मान आहे. पण मग आता गुजरातच्या अँटी टेररिस्ट स्क्वॉडनं मुफ्तीवर कारवाई का केली? भाषणानंतर तो पोलिसांपासून लांब का पळत होता? तर ऐका, मिळालेल्या माहितीनुसार एकतीस जानेवारीला mufti salman azhari यानं गुजरातच्या जुनागड इथं व्यसनमुक्तीवर जनजागृती करण्यासाठी भाषण करण्याची परवानगी मागितली होती. मात्र त्या ठिकाणी त्यानं भडकाऊ आणि दोन समाजात तेढ निर्माण होईल असं भाषण केल्याचा आरोप त्याच्यावर आहे. मुफ्ती असं काय म्हणाला ज्यामुळे वाद निर्माण झाला? तर उपलब्ध माहितीनुसार जुनागडमधील maulana mufti salman azhari यानं करबलाची शेवटची लढाई बाकी असल्याचं भाषणात म्हटलं होतं. आता ती करबलाची लढाई इस्लाममध्ये अनेक कारणांमुळे वादग्रस्त मानली गेली आहे. त्याबद्दल इस्लाम मानणाऱ्या लोकांची अनेक वेगवेगळी मतं आहेत. त्यामुळे मुफ्तीनं जेव्हा त्या करबलाच्या लढाईचा उल्लेख केला तेव्हा काही काळ तिथं शांतता पसरली होती. उपस्थित लोकांच्या चेहऱ्यावर द्विधा परिस्थिती होती. पण पुन्हा अचानक तिथं जोरदार आवाज सुरू झाला. त्यानंतर त्या कथित व्हिडिओमध्ये उपस्थित लोकांना त्यानं लब्बैक किंवा रसुलुल्लाह यांसारख्या घोषणा द्यायला भाग पाडलं असाही त्याच्यावर आरोप आहे. त्याच्या या भाषणाचा व्हिडिओ गुजरातमध्ये खूप व्हायरल झाल्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागं झालं. पुढे त्या प्रकरणी गुजरातच्या एटीएसच्या पथकानं अझरीवर गुन्हा दाखल केला. पण त्या भाषणानंतर मुफ्ती सलमान अझरीनं तिथून पळ काढला होता.
गुजरातचे एटीएस पथक त्याच्या मागावर होतं, त्याला घाटकोपर इथून अटक केली. दरम्यान तोवर गुजरात एटीएसनं त्या प्रकरणी अझरी, स्थानिक आयोजक मोहम्मद युसुफ मालिक आणि अझीम हबीब ओडेदार यांच्यावर विविध धार्मिक गटांमधील शत्रुत्व वाढवणे यासाठी कलम एकशे त्रेपन्न बी आणि सार्वजनिक क्षोभासाठी अनुकूल विधान करणे यासाठी कलम पाचशे पाच दोन या अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. तसंच मुफ्ती निसटल्यानंतर पोलिसांनी जुनागडमधील कार्यक्रमाचे दोन आयोजक मलेक आणि हबीब यांना देखील अटक केली होती. पुढे मुफ्तीच्या मागावर असलेलं गुजरात एटीएसचं एक पथक काल दुपारी घाटकोपर इथं आलं आणि त्याला अटक केली. त्यानंतर अझहरीला घाटकोपरच्या पोलीस स्टेशनात नेण्यात आलं, पण त्याच्या समर्थकांना त्याच्या अटकेची बातमी समजताच त्यांनी घाटकोपर पोलीस ठाण्यासमोर जमून जोरदार घोषणाबाजी सुरू केली. पुढं त्याच्या समर्थकांनी घाटकोपर पोलीस ठाण्याला घेराव घातला. मुंबई पोलिसांनी त्या जमावाला हटवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण यश येत नव्हतं. अखेरचा पर्याय म्हणून पोलिसांनी त्यांच्यावर लाठीहल्ला केला. जमाव पांगला, पण तरीही बराच काळ तिथं तणावाचं वातावरण होतं. अझहरीच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार तब्बल चाळीस ते पन्नास पोलीस साध्या वेशात अझहरी याच्या घरी आले. अझहरीला बोलावण्यात आलं. थोड्या वेळानं अझहरीनं पुढे येत एटीएसच्या पथकाला घरात घेतलं. त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल करत त्याला अटक करण्यात आली. वकील पुढे म्हणाले, त्यावेळी mufti salman azhari यांनी मला तुम्ही पोलीस ठाण्यात घेऊन चला, मला नोटीस द्या, मी तुम्हाला सहकार्य करतो असं म्हटलं होतं. पण या प्रकरणामुळे सध्या घाटकोपरमध्ये तणावाचं वातावरण असून पोलिसांची अतिरिक्त तुकडी तिथं तैनात करण्यात आलेली आहे. तर असा सगळा मॅटर आहे. आता मुफ्तीवर पुढं काय कारवाई होणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान काही जणांनी हा निवडणुकांच्या अनुषंगानं दोन धर्मांमध्ये वाद लावून मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रकार आहे असं म्हटलं जात आहे. पण संबंधित प्रकरणाबद्दल तुमची जी काही मतं आहेत त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.